जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आळते तालुका हातकणंगले येथील इंडोकॉनट कंपनीमधील लेबर कॉन्ट्रॅक्टर सुबोध किचडे याने 180 कामगारांच्या पोटावर पाय ठेवला. त्यांना कामावर असताना अतिशय क्रूर अशी वागणूक दिलेल्या खिचडेमुळे कामगारांनी बंड पुकारला. तेव्हा हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी इंडिका कंपनीला कामगार वर्गाकडून कोणती चूक होणार नाही त्याबद्दल मी स्टॅम्प देतो अशी ग्वाही देऊन सुद्धा तहसीलदार बेल्हेकर यांच्या शब्दाला न जुमानणाऱ्या सुबोध किचडेवर कारवाई करा, नाहीतर उद्यापासून आम्ही साखळी उपोषण करणार असल्याचं पत्र निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना देण्यात आलं. नायब तहसीलदार चव्हाण यांनी संपूर्ण माहिती तहसीलदार बेल्हेकर यांना दिली. तेव्हा बेल्हेकर म्हणाले, कामगारांच्या न्याय हक्कासाठी मी कटिबद्ध आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. त्यानुसार दिनांक 25 मार्च सकाळी 10 वाजल्यापासून इंडिकॉनट कंपनीच्या दारात पोलीस बंदोबस्तात साखळी उपोषणास सुरुवात करण्यात असल्याचं मत प्रवीण जनगोंडा यांनी आपले प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी बोलताना सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
साखळी उपोषणाला सुरुवात करायची आहे. सकाळी 10 वाजल्यापासून बसायचं आहे. यांना कोल्हापूरहून फोन आला होता दोघा तिघांचा की काहीतरी करून मिटवा, पण पुढं जे खिचडे आहे त्या मगरूर माणसाची मगरुरी कशी उतरवायची ते आम्हाला चांगलं माहीत आहे. उद्या 10 वाजल्यापासून तुम्ही सगळीजण साथ द्या. 9 वाजता तिथे या, सगळीजण या, एकजुटीनं आपण राहूया. यश हे नक्की मिळणार आहे. सकाळी 9ला तुम्ही जास्तीत जास्त जेवढे आहे तेवढी सगळी या. उद्यापासून साखळी उपोषण, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत बेमुदत उपोषण. हा,
कामावर जाणार चालल्यात त्यांचं काय?
ते आता उद्या सगळेच काम बंद करायचं आहे. उद्या उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर बिहारांच्या सकट कामगार बंद करायचा आहे.
हा, हे मात्र बरोबर आहे.
आठच्या काय करायचं?
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.